नमस्कार, मी गीता, Gita Fashion या चॅनलमध्ये आपलं खूप स्वागत आहे. तर आज आपण असा व्हिडिओ बघणार आहोत, असा टॉपिक आहे. तर मी कमेंट्स लिहून घेतलेले आहेत. तर बरेच आपल्या ताईंना प्रश्न पडलेत. तर व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर आज आहे भोगी, तर भोगीच्या सर्व माझ्या ताईंना शुभेच्छा आणि उद्याच्या संक्रांतीसाठी सुद्धा ॲडव्हान्समध्ये शुभेच्छा. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. तर आपण आज असा टॉपिक निवडलाय की बऱ्याच प्रश्नांना उत्तरं द्यायचे. तर असे काही कमेंट्स असतात त्यांना मी फोनवरूनच रिप्लाय देऊ शकत नाही, तर त्यांना असं मी दाखवणार आहे जे त्यांना प्रश्न पडलेत कटिंगमध्ये ब्लाऊजच्या. तर असं नाही की ते कमेंट्स करणाऱ्यांनाच फक्त फायदा होईल, तुम्ही जे सर्वजण बघताय माझा व्हिडिओ त्यांनासुद्धा सगळ्यांना याचा नॉलेज वाढेल आणि फायदा होईल. तुम्ही जेव्हा कटिंग करताय ब्लाऊजला तेव्हा तुम्हाला याचा फायदा नक्कीच होणार आहे. तर व्हिडिओ स्किप करू नका, पूर्ण बघा. आणि आपण कमेंट्स मी लिहून घेतल्या, फक्त नावं लिहून घ्यायची विसरले, पण आता फोन व्हिडिओला अडकल्यामुळं नावं घेता येणार नाहीत मला. तर आपली पहिली कमेंट अशी आहे, बाहीचे माप परफेक्ट कसं घ्यायचं ते दाखवा. तर आता मी एक हे दाखवते, आपला हातानेच काढणार आहे, माप घेत बसणार नाही, फक्त मी तुम्हाला सांगणार आहे की कसं घ्यायचं माप. आता हा पार्ट आपण पाठीमागचा कट करत असतो असा, या पद्धतीने आपण पाठीमागचा पार्ट कट करत असतो, बरोबर. तर हे आपला आहे मुंडा, म्हणजे काय तर हा भाग आहे जो काखेमध्ये जोडला जातो बाहीला, तो भाग मुंडा आहे. तर याच्यासाठी हे जे अंतर आलेलं आहे गोलाई आपली, तर आपण परफेक्ट आहे काय हे बघण्यासाठी इथपर्यंत मोजतो, फिटिंगपर्यंत, पण आपण शिलाई मार्जिनपर्यंत बाही जोडत असतो. तर आपण इथे 1.5 इंच शिलाई मार्जिन घेतली तर बाहीसाठी पण 1.5 इंच शिलाई मार्जिन घेत असतो. आता इथे बाहीचा पण मी आकार काढते. आपली समजा लॉंग बाही आहे, म्हणजेच की असा आपण बाहीचा आकार असतो आपला आणि हा पाठीमागच्या भागाचा आकार असतो. तर आता हे जे माप आहे तुम्ही पाठीच्या भागाचं जे पण तुमचं माप असेल, 36चं माप असू द्या, 38चं असू द्या, 32चं असू द्या, जे पण तुमचं हे कटिंग निघालेलं आहे पेपर कटिंग, त्याचा हा मुंडा मोजून घ्यायचा आहे फिटिंगपर्यंत, बरोबर. किंवा मग आपण अंगावर जर माप घेतलं असेल तर याचा मुंडा, आता समजा माझा 15 मुंडा आहे पूर्ण गोल, तर त्याचे निम्मे 7.5 येतात. आपण निम्मा घेत असतो कारण डबल फोल्ड असतो आपला कागदाचा, याचा सुद्धा असतो आणि याचा सुद्धा असतो ब्लाऊजचा, कापडाचा, चुकून कागदाचा बोलले. तर आपण हाफ करून घ्यायचे असतात, तर 15चे हाफ होतात 7.5. तर इथून हे अंतर जे आपण आहे ते मोजून घेणार आहोत 7.75, पाव इंच लूज घ्यायचं म्हणून नेहमी मी प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगत असते. तर हे अंतर आपलं 7.75 असतं, पण बाही कटिंग करते वेळी आपल्याला 7.5च घ्यायचं असतं. कुठून, इथून इथंपर्यंत. हे पुढचं मार्जिन आहे. आपण जेवढं इथं मार्जिन ठेवलंय तेवढंच इथं मार्जिन ठेवायचं असतं बाहीसाठी. इथं 1.5 ठेवलंय तर इथं सुद्धा 1.5 इंचच ठेवायचं. इथं जर तुम्ही 2 इंच मार्जिन ठेवलंय तर इथे सुद्धा तुम्हाला 2 इंचच मार्जिन ठेवायचंय. आणि हा जो मुंडा आहे आपला तो मुंडा 7.5, जर 15 असेल पूर्ण मुंडा तर त्याचे 7.5. जर तुमचं उदाहरणार्थ जर 18 आहे हे पूर्ण मुंड्याचा माप हे, तर 18 आहे तर याचे निम्मे 9 येणार आहे आणि पाव इंच लूज म्हणजे हे माप आपलं 9.25 येणार आहे. तर इथं घेताना 9च घ्यायचंय. जेवढं आपला अंगावर माप आहे ब्लाऊजवर आहे तेवढंच बाहीला घ्यायचंय, कारण बाही ही अशी वक्र आलेली असते त्यामुळं आपल्याला ती पुरते बरोबर पाव इंच कमी जरी काढली तरी याच्यापेक्षा, पण मापापेक्षा पाव इंच म्हणजे मापाच्या अर्ध्यापेक्षा पाव इंच लूज इथे ठेवायचा असतो मुंडा पाठीमागच्या भागाला. आणि आपण पुढचा भाग याच्याबरोबरच कट करत असतो, त्यामुळे पुढचा आणि मागचा भाग मॅच होतो. आणि दुसरं म्हणजे बाहीचा मुंडा हा बाहेरून असा आलेला असतो आपला, त्यामुळे आपल्याला हा मुंडा जेमतेम जेवढा आहे त्याचा अर्धा करायचा आहे, मुंड्याचं माप जेवढा आहे त्याचा अर्धा घ्यायचा आहे. तर ही झाली पहिली कमेंट. आता आपल्याला दुसरी कमेंट घ्यायची आहे. आता दुसरी एक कमेंट आहे, योगपट्टी पेपरवरती 3.5 आणि 2.5 इंच घेऊन पण साईड पार्ट कटोरीला जोडल्यास पुढचा भाग कमी होतो. तर आता या ताईंना असा प्रश्न पडलाय की 3.5 आणि 2.5 तर हे जरा दुसरी आकृती काढावी लागणार आहे, तर आपण त्याच्या पुढची कमेंट घेऊया आणि मग नंतर ही घेऊया आपण, कारण ह्याच आकृतीवर जी दाखवता येईल मला ती कमेंट घेऊया अगोदर. तर मुंड्यामध्ये ब्लाऊज खेचला जातो. तर आता या ताईंचा असा प्रश्न आहे की ब्लाऊज मुंड्यामध्ये खेचतो म्हणजे इथे खेचला जातो, तर इथे का खेचला जातो तर ते सांगते मी तुम्हाला. हे जे माप तुम्ही घेतले त्याच्यापेक्षा हे माप तुम्ही कमी घेतले, किंवा मग दुसरं म्हणजे इथून जे आपण कॅप हाईट खाली देतो, वरून इथे कॅप हाईट देतो, तर मी सांगितले एल्बो साईज म्हणजे अशी जर बाही तुमची इथंपर्यंत असेल कोपरापर्यंत म्हणजे 10ची 9ची, तेव्हा तुम्हाला इथे 3.5 वर माप टाकायचंय. कुठून, जी आपण इथून वर पूर्ण उंची इथं घेतली तिथून खाली 3.5 वर कॅप हाईट टाकायची, म्हणजे तुमची परफेक्ट कॅप हाईट आली की तुमचा ब्लाऊज खेचला जाणार नाही. जर तुम्ही याच्यापेक्षा जास्त 4 किंवा 4.5 कॅप हाईट देत असाल खाली तर मग तुमचा ब्लाऊज इथे खेचणार आहे, कारण मग ही जी उंची आहे या साईडची फिटिंगची बाहीची ती उंची इथं कमी होणार आहे एवढी अशी. आता माझी अशी बसते तर अशी बसणार आहे, जर 4 4.5 तुम्ही घेत असाल तर मग तेवढा मग हा मुंडा असा खेचला जातो असा हातवर केल्यावर. आता मी पूर्ण हातवर केलाय, अजिबात माझा ब्लाऊज कुठेही खेचला जात नाहीये बघा, आणि चुनी पण नाहीये मुंड्याला. तर मुंडा कसा काढायचा हे पण मी प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगत असते. तुम्ही जर व्हिडिओ माझे बघितले नसतील अगोदरचे, नवीन बघत असाल आता हा व्हिडिओ, तर अगोदरचे व्हिडिओ बघितले नसतील तर नक्की बघा. प्रत्येक व्हिडिओमध्ये मी मुंडा कसा, मुंड्याला आकार द्यायचा, कितीवर टाकायचा हे सगळं स्पष्टीकरण दिलेलं आहे प्रत्येक व्हिडिओमध्ये. कोणताही व्हिडिओ काढा आणि बघा. आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करून ठेवा, कारण आपले ब्लाऊज बघा किती परफेक्ट असतात. शोल्डर बघा, शोल्डरच्या जागेवर कुठून गळा उतरत नाही. आणि इथे पण बघा पूर्ण उंची कटोरीची टक्सची परफेक्ट असते, क्रॉसपट्टी पण छान असते. तर या पद्धतीने आपल्याला आता ह्याचं पण शंका निवारण झालं असेल. कॅप हाईट परफेक्ट टाका आणि हा मुंडा परफेक्ट टाकला तर तुम्हाला ब्लाऊज खेचला जाणार नाही मुंड्यामध्ये. अजून एक लिहून नाही घेतलेली कमेंट, पण परवा मी वाचली, तर त्या ताईंचं म्हणणं असं आहे की मुंडा तर मी व्यवस्थित काढते बाहीचा पण आणि याचा पण तुम्ही दाखवल्याप्रमाणे, पण माझ्या बाहीला पाठीमागे इथे फुगा येतो किंवा मुंड्यामध्ये इथं फुगा येतो. तर मग तुम्ही काय करा ताई, हा जो पूर्ण भाग जो बाहेरून आपण कापतो बाहीचा, बाहेरचा मुंडा जो कापतो तो जास्त न असा खोलगट करता, बाहेरून खोलगट न करता थोडासा असा कट करून घ्या, आतून शेप कट करा. म्हणजे हे जे कापड आहे बाहीचं पाठीमागच्या बाजूच्या मुंड्याचं ते थोडंसं आतून कट करा, म्हणजे तुम्हाला इथे फुगा पडणार नाही. जास्त पण करू नका, पाव इंच आतून केलं तरी चालेल. आता दुसरी कमेंट आहे आपली, मुंड्यावरच पुढचा मुंडा कमी घेतला म्हटल्यावर दोन्ही मुंडा जोडताना खालीवर नाही का होणार? तर नाही होणार. कारण काय, आपण इथं आपण बघा पाठीमागच्या भागाला असं खाली जातो, बरोबर, आणि पुढच्या भागाला असं वर जातो, थोडंसं वर घेत असतो. हे मी सांगत असते तुम्हाला. तर आपण फिटिंगमध्ये कमी जास्त करतोय ना की इथे, म्हणजे जे मार्जिन सोडले आपण तिथे खाली वर करतोय. इथे बरोबर पुढचा भाग इथंच आणतो आणि पाठीमागचा पण इथंच आणतो. आणि हा जो गॅप आहे तो कुठं मॅच होतो ते मी सांगते तुम्हाला. पुढचा मुंडा आपण असा आतून खाचलेला असतो, बघा आपण असा आतून खाचलेला असतो, त्यामुळे हा जो मुंडा आपण मोजणार आहे बाहेरचा तो आणि हा जो मुंडा आतून जो मोजणार आहे तो मॅच होतोच. जरी इथं आपण कमी केलं तरी इथं वाढणार आहे, मग याच्यापेक्षा हे अंतर वाढणार आहे आपलं, कारण खालून मोजलं जाणार आहे आपलं. यासाठी अशा पद्धतीने केलं तरच ते मॅच होतं, नाहीतर मग तुमचा पुढचा मुंडा जास्त होणार आहे जर तुम्ही कमी ठेवला नाही तर. आता हे मुंड्यावरचे प्रश्न झालेले आहेत आपले. मधला कुठला राहिला, योगपट्टीचे आहेत, आता दोन आहेत योगपट्टीचे कमेंट्स आहेत, ब्रेसेर पट्टी, योगपट्टी, क्रॉस पट्टी, काय तुम्ही म्हणत असाल ते. तर योगपट्टी 2.5 आणि 3.5 घेऊन पण साईड पार्ट कटोरीला जोडल्यास पुढचा भाग कमी होतो. आता हे मी बाहीच्या तर संपले, हे पुसून टाकते. आता योगपट्टीसाठी दाखवते. आता आपण साधारण साईड पार्ट म्हणजे आपण जो कटोरीला जोडतो तो पार्ट असा असतो, बरोबर. तर मी बॅक पार्टचा कटिंग दाखवताना तुम्हाला इथून 0.75 इंच कमी करायला लावत असते. का कमी करायला लावत असते तर ते मी प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगत असते. हे कमी केल्याने काय काय होणार नाहीये आपल्याला, आणि एवढं जर तुम्ही कमी नाही केलं तर काय काय तुमच्या ब्लाऊजमध्ये परिणाम दिसणार आहेत ते पण मी सांगत असते. तर तुम्ही या पद्धतीने कटिंग करत असाल 0.75 इंचाचं, बरोबर, पण मग इथलं लक्षात राहत नाहीये तुमच्या. तर इथून ही आपण क्रॉस पट्टी अशी 2.5 वर काढत असतो, बरोबर, आणि इथे वर 1 इंच चढून आपण आकार असा क्रॉस पट्टीला देत असतो. पण आता हे जे 0.75 इंच कट केलंय आपण, ते जर तुम्ही या भागात कुठं वजा नाही केलं तर मग साहजिक आहे हा पुढचा भाग तुमचा उंच होणार आहे, कारण इथं आपण मायनस केलं तर पुढच्या भागात सुद्धा मायनस व्हायला पाहिजे. मग ते मायनस कुठं करायचं म्हणून सांगत असते, आपला हा कटोरी जोडण्याचा जो पार्ट आहे त्याला ते 0.75 इंच कट करायचं असतं. म्हणजे हा जो सरळ कट न करता असा तिरकस कट करायचा मार्जिनच्या दिशेने. म्हणजे काय होतं, हे आणि हे माप उंचीचं या साईडला मॅच होतं फिटिंगच्या साईडला. जर हे तुम्ही कट नाही केलं इथं तिरकं तर मग ही फिटिंगची उंची आणि ही फिटिंगची उंची जास्त होणार आहे याच्यापेक्षा, पाठीमागच्या भागापेक्षा.
म्हणून मग हे आपल्याला इथं कट करणं गरजेचं आहे. आता याच्यावरच दुसरा एक प्रश्न असा आहे की 3.5 आणि 2.5 घेऊन पण साईड पार्ट कटोरीला जोडल्यास पुढचा भाग कमी होतो. तर का कमी होतो? तुम्ही ही फक्त कटोरी क्रॉस पट्टी अशी कट करताय, बरोबर? आपण अशी कट करतो इथंपर्यंत, जी सरळ आहे ती वर गेलेली आहे इथंपर्यंत. पण तुम्ही हे मोजून नाही बघत आहे. काय मोजून बघायचं असतं म्हणून सांगितलंय तुम्हाला मी. आता इथं टेपनी मोजून दाखवते. आपला हा पार्ट आहे, तर इथून आपण हे मोजून घ्यायचंय कुठंपर्यंत हे आपलं कट होणार आहे. म्हणजे हे मी पुसून टाकते. हां, आता हा पार्टची फिटिंगची बाजू ही आपली मोजून घ्यायची. किती भरली तर 6 इंच भरली. आणि आपल्याला क्रॉस पट्टी कशी जेमतेम परफेक्ट काढायची ते दाखवते मी, कारण 2-3 कमेंट्सचं उत्तर याच्यात मिळणार आहे. तर हे आपलं 6 भरलं, तर हा जो पार्ट आहे आपला त्याचं फक्त उंची मोजून घ्यायची. कुठंपर्यंत मोजणार आपण आता हे मधलं पुसते म्हणजे समजेल. इथंपर्यंत मोजायची, कारण इथं आपण क्रॉस कट केलाय. तर ही उंची किती भरली तर 4 इंच भरली बघा. म्हणजे की आपल्याला इथं 2 इंच कमी पडलं, मग ते 2 इंच आपल्याला क्रॉस पट्टीमध्ये घ्यायचे आहेत, प्लस आपल्याला 1 इंच मार्जिन घ्यायचंय क्रॉस पट्टी जोडण्यासाठी. म्हणजे या साईडला या मापासाठी आपल्याला क्रॉस पट्टी या साईडला किती इंचाची घ्यायला पाहिजे, 3 इंचाची. आणि इथे जेवढा आहे तेवढं, आता इथं 3 भरले तर यामध्ये 1 इंच, बरोबर. म्हणजे या साईडला काच बटन साईडला आपल्याला ही क्रॉस पट्टी 4 इंचाची घ्यायला पाहिजे आणि या साईडला 2 इंच कमी पडतात, त्यात 1 इंच प्लस करून 3 इंचाची घ्यायला पाहिजे. तर मग क्रॉस पट्टी जेव्हा तुमचा हा पेपर कटिंग होणार आहे त्यामध्ये फक्त तुम्हाला इथे खाली 1 इंच एक्स्ट्रा कट करायचे आहेत. समजलं? 2 इंच आहे का बघायची ही क्रॉस पट्टी आपल्याला 2 इंच लागणार आहे, ते इथं किती भरती बघायची आणि त्यामध्ये तेवढे प्लस करायचे. आता दुसरा एक प्रश्न याच्यावरच बघा, मी इथं तर दाखवलं तुम्हाला 1 इंच प्लस करून, हां, पण आता इथे आपल्याला किती कमी पडली, 2 इंच कमी पडली, बरोबर. तर ही क्रॉस पट्टी आपली इथून मोजायची, हे बघा इथून, तर इथं किती भरली आपली, 2.75 भरतीये, म्हणजे आपल्याला किती लुझिंग इथं हे दिलं पाहिजे, 0.25 इंचच फक्त दिलं पाहिजे ना, कारण 2 इंचाची पाहिजे, त्यामध्ये 1 इंच मार्जिन हवे, म्हणजे 3 इंचाची टोटल पाहिजे. तर मग 3 मध्ये आपल्याला ही उंची भरली 2.75, मग फक्त 0.25 इंच या साईडला वाढवायचे आणि इकडे मात्र 1 इंच वाढवायचे. मग आता हे मॅच कसं करायचं, तर इथं तर सरळ ठेवायची, बरोबर, आणि इथे 1 इंच आणि इथं 0.25 इंच, मग हे काय होणार आहे, क्रॉस होणार आहे कापड, बरोबर की नाही. मग काय करायचं आपण, पूर्ण 1 इंच वाढवून घ्या इथे खाली, इकडे 1 इंच, इकडे 1 इंच आणि वरच्या साईडला हे जे आपलं क्रॉस आलेलं आहे तिथून खाली आपल्याला 0.75 इंच, अशी 0.75 इंच खून करून मग इथून हा इथं आणायचा आहे कट. म्हणजे काय होणार, ही इकडं 3 इंचाची बरोबर होईल आणि इकडं 4 इंचाची. खालचा जो हा पृष्ठभाग आहे तो सरळच राहील, क्रॉस जाणार नाही तुमचा. अशा पद्धतीने क्रॉस पट्टी मॅच करायला शिका. आता मी सांगते 1 इंच शिलाई मार्जिन घ्या म्हणून तुम्ही काय करत असाल, इकडं 1 इंच, इकडं 1 इंच, शिवाय तुम्ही ही पट्टी मोजूनच नाही बघितलेली. तुम्ही 2 मध्ये 1 इंच म्हणजे 3ची पाहिजे, तर मग ऑलरेडी आपली इथं 2.75 आले, त्यामध्ये तुम्ही 1 इंच जर वाढवली तर 3.75 होणार आहे, म्हणजे 0.75 इंच तुमचा हा पार्ट पुढचा जास्त होणारच आहे. तर हे गणित लक्षात घ्या. आपल्याला 1 इंच वाढवायचंय पण आपली पट्टी निघाली किती बघायची, त्यामध्ये आपल्याला 1 इंच प्लस करून सॉरी जे कमी पडले त्यामध्ये 1 इंच प्लस करायचंय. मग आपली पट्टी जर 2.75 निघाली तर मग आपल्याला 0.75 इंच त्यात मार्जिन वाढवलं पाहिजे, हे लक्षात घ्या. दुसरा कमेंट आहे, ब्रेसियर पट्टी कशी काढायची. आता याच पद्धतीने तुम्ही ब्रेसियर पट्टी पण काढायची आहे आणि पुढचा भाग मागचा भागापेक्षा जास्त होतो, तर का जास्त होतो याचं सुद्धा स्पष्टीकरण मी तुम्हाला आता दिलेलं आहे ताई. त्याच पद्धतीने तुम्हाला या प्रश्नाचं पण उत्तर मिळालेलं आहे. आता पुढची कमेंट अशी आहे, Madras cut 1 tucks blouse दाखवा. तर बघूयात कसा करायचा. आता इथेच दाखवते मी तुम्हाला. आता आपण मद्रास कटसाठी पाठी बॅक साईड सेम अशीच कट करणार आहेत. पुढे तुमचा ब्लाऊज कुठलाही असू द्या, कटोरी असो, 4 टक्स असो, प्रिन्सेस असो, 1 टक्स असो किंवा मद्रास कट असो, आपण प्रत्येक वेळी पार्ट हा पाठीमागचा याच पद्धतीने कटिंग करायचा आहे. कसा तुम्हाला मी दाखवलेत मागे व्हिडिओ, त्यामध्ये बघा तुम्ही बॅक पार्ट कसे कट करायचे. बॅक पार्ट महत्वाचा असतो कटिंग करण्यासाठी, पुढचा भाग तुमचा कोणत्याही प्रकारचा ब्लाऊज असू दे पुढे. तर डीप गळ्यासाठी शोल्डर किती घ्यायची, मुंडा कसा घ्यायचा, मध्यम गळा म्हणजे 7-8 गळ्यासाठी शोल्डर कशी कमी करून घ्यायची, बंद गळा असेल, कॉलर नेक असेल तेव्हा शोल्डर कशी घ्यायची, हे सगळे व्हिडिओ मी आपल्या चॅनलवर अपलोड केलेले आहेत. नवीन बघणाऱ्यांनी ते चॅनलवर जाऊन आपल्या व्हिडिओ बघा म्हणजे समजेल. तर हा झाला आपला बॅक पार्ट. आता आपल्याला याच्या पुढे 1 टक्स किंवा मद्रास कट ब्लाऊज बघायचा आहे किंवा शिकायचा आहे. तर आपण हे बॅक पार्टचा कागद आपण दुसऱ्या कागदावर छापून घ्यायचा आहे. तर त्या दुसऱ्या कागदावर छापून घेतल्यानंतर आपलं काय काय होणार आहे, असं येणार आहे, बरोबर. आणि मी पुढच्या भागाचा मुंडा कसा काढायचा ते तुम्हाला दाखवलेला आहे व्हिडिओमध्ये. आता इथे फक्त सांगते, पुढचा गळा तुमचा जो पण 6-7 काय असेल तो देऊन घ्यायचा आहे. इकडे वन टक्स ब्लाऊजसाठी जर तुम्हाला इथे पुढच्या भागाला हुक पट्टी, बटन पट्टी लावायची असेल तर तुम्हाला इथे मार्जिन द्यायचंय, मार्जिन सोडायचं आणि मग कागद हा छापून घ्यायचा आहे. समजलं? एवढं 3 रेघा किंवा अर्धा इंच. त्यानंतर आपल्याला खालून अडीच अडीच इंचावर क्रॉस पट्टीसाठी मार्किंग करायची आणि रेघ ओढून घ्यायची. त्यानंतर आपल्याला वरून खाली, इथून खाली जर तुमच्याकडे मापाचा ब्लाऊज असेल किंवा कस्टमरनं स्वतः अंगावर माप घेतला असेल तर इथून शोल्डर पासून पूर्ण इथं खाली छातीच्या खालीपर्यंत असं टेपनी मी दाखवते, असं शोल्डर पासून टेप लावायचंय, पूर्ण छातीच्या खाली असा टेप दाबायचा आहे. हे बघा मी इथं दाबलाय, उंचवट्याच्या खाली टेप दाबायचा आहे आणि याला म्हणतात राऊंड. तर माझा राऊंड आलेला आहे 12वर, तर तुमच्या मापात कितीही येऊ शकतो. तर हे क्रॉस पट्टीचं सोडून द्या. इथून खाली आता मी 12 इंच घेणार आहे, बरोबर? किती? 12. तर आपल्याला इथे शोल्डर जोडायला अर्धा इंच लागणार आहे, खाली क्रॉस पट्टी जोडायला अर्धा इंच लागणार आहे, म्हणजे 1 इंच आपल्याला त्यात शिलाई मार्जिन ऍड करून 13वर खून करून घ्यायचे. हा जो पार्ट तुम्ही छापून घेतलाय पुढच्या भागासाठी त्याच्यावर शोल्डर पासून खाली 13 इंचावर आपल्याला खून करायची. आता हे समजा आपली 13 इंचाची खून आली तर ही सरळ खून अशी रेघ ओढून घ्यायची, त्याच्यावर आपल्याला 1 इंच असं जाऊन हा असणार आहे क्रॉस पट्टीचा भाग. तर या रेघेच्या असा आपला क्रॉस पट्टीचा भाग असणार आहे. तर काहींना आपल्याला असा ठेवला तरी चालतं अशी क्रॉस पट्टी, किंवा मग काय करायचं आहे, हे जे आपलं फिटिंग आलेलं आहे, फिटिंगचं कट आलेलं आहे त्याच्या आतमध्ये 1.5 इंच अशी खून करून घ्यायची आणि ही क्रॉस पट्टी जी अशी येणार आहे ती अशी वळवायची. हा पार्ट आपला असा निघतो. तर साध्या सोप्या पद्धतीत शिवायचं असेल तर तुम्हाला सरळ क्रॉस पट्टी पण काढू शकता किंवा हीच क्रॉस पट्टी अशी इकडे न्यायची. फिटिंगच्या आतमध्ये 1.5 इंच किंवा 1 इंच, 1 इंच नाही पण 1.5 इंच तुम्ही हे खून करून घ्यायचे आणि अशी करायची. आता राहिला प्रश्न टक्सचा, टक्स कसा काढायचा? तर आपल्याला हा पार्ट आपण पाठीमागच्या भागावर कट केलाय म्हणजे छापून घेतलाय. पाठीमागचा भाग हा अप्पर चेस्टच्या मापाने असतो, पुढचा भाग फुल बसच्या मापाने कट करायचा असतो. तर ते फुल बसचं माप आपल्याला इथं वाढवायचंय.
इथून खाली पॉइंट, पॉइंट कुठून येतो? शोल्डर पासून बरोबर जे टोक आहे छातीचं तिथं असतो पॉइंट. तर तो पॉइंट पण कसा काढायचा हे मी सांगत असते. छातीचा चौथा भाग प्लस 1.5 इंच, जर 36च्या आतलं माप असेल तर 1.5 इंच आणि 38 पासून पुढे 1 इंच माप घ्यायचं, म्हणजे प्लस करायचे. तर इथं पॉइंट आला तुमचा. मग या पॉइंटवर आपल्याला अशी रेघ ओढून जो पण तुमची फुल बस्ट आहे, अप्पर चेस्टपेक्षा फुल बस्ट ही 1 इंच 2 इंचानी जास्त असते, त्याचा चौथा भाग इथे टाकायचा आहे आणि पुढे आपल्याला शिलाई मार्जिन जे काय पाठीमागे घेतलंय तेवढं द्यायचंय. मग आता आपलं काय होणार आहे, हे पुढे जाणार आहे थोडं माप. मग त्या मापानुसार क्रॉस पट्टीचं हे बघायचंय, लक्षात घ्या. आता टक्स कसा काढायचा हे पण दाखवते अंगावर मी. आता आपली कंबर इथे असणार आहे, हे बघा इथे असणार आहे, बरोबर. तर ही जी कंबर आली, आता माझी कंबर किती आली, 30 इंच आली, बरोबर. हे बघा 30 इंच आली. आणि आता उंचवट्याच्या इथं किती येते बघायचं, हे माप बघायचं किती, जिथे आपला उंचवटा म्हणजे फुल बस्ट, हे माप बघायचं किती आहे. तर हे आलेलं आहे 35 इंच. 30 आणि 35 मध्ये किती फरक पडला, तर 30 आणि 35 मध्ये 5 इंचाचा फरक पडला. म्हणजे कंबर आणि फुल बस्ट मध्ये आपल्याला 5 इंचाचा अंतर आहे. तर ते 5 इंच आपल्याला टक्स मध्ये डिवाइड करायचे. तर या साईडला 2.5 इंचाचा टक्स आणि या साईडला 2.5 इंचाचा टक्स. तर 2.5 इंचाचे पण आपल्याला 2 भाग करायला लागतील, बरोबर ना. तर हा टक्सला पॉइंट बरोबर आपल्याला छातीचा 10वा भाग इथं द्यायचा आहे. ही पॉइंटची रेष आलेली आहे, या पॉइंटच्या रेषेवर बरोबर टोक कुठे येणार एक्झॅक्टली, तर काच बटन पासून आपल्याला टेप लावायचा आहे छातीचा 10वा भाग. तर माझा 35 आलेला आहे फुल बस्ट, त्याचा 10वा भाग येतो 3.5. तर मी 3.5 वर इथं खून करणार अशी. तुम्ही पण असंच करायचंय. 40 जर तुमची बस्ट असेल तर त्याचा 10वा भाग येणार आहे 4. हे शिलाई मार्जिन सोडून द्यायचंय आणि त्याच्या पुढे टेप लावायचंय आणि 4 वर खून करायची अशी. मग इथे तुमचं बरोबर टोक येणार आहे टक्सचं. अशा पद्धतीने प्रत्येक साईजनुसार तुम्ही पॉइंट काढायला शिका. तिथून खाली आपल्याला सरळ रेघ द्यायची आणि आता माझा 2.5 इंचाचा एक टक्स असणार आहे या साईडचा, 2.5 इंचाचा या साईडचा. तर ते 2.5 इंच आपल्याला दोन्हीकडे या रेघेच्या इथून खाली इकडे आपल्याला 1.25 इंच आणि इकडे 1.25 इंच.
असा हा माझा 1 टक्स येणार आहे. टोटल मिळून झाला 2.5 इंच. इकडच्या बाजू, आता ही उजवी बाजू असेल तर डाव्या बाजूला सुद्धा 2.5 इंचाचा सेम असा येणार आहे. म्हणजे आपले हे 5 इंच कमरेमध्ये कव्हर झाले बरोबर. आणि तिथे आपण ही क्रॉसपट्टी जोडली की परफेक्ट माप बसलं आपलं. तर या पद्धतीने मद्रास कट किंवा 1 टक्स, मद्रास कटलाच 1 टक्स, मद्रास कटला एकच टक्स असतो, त्यामुळे या पद्धतीने हा 1 टक्सची कटिंग होणार आहे. तर अजून पण काय तुम्हाला समजलं नसेल, काय माझ्याकडून चुकी झाली असेल व्हिडिओमध्ये बोलताना, चुकीचा शब्द आला असेल तर मला सांगा कमेंटमध्ये. आपण हा ब्लाऊज जर तुम्हाला कटिंग समजली नसेल तर मी पेपरवर कटिंग करून दाखवेन, पण मला वाटतंय सगळं मी समजावून सांगितलेलं आहे. आणि प्रत्येक ब्लाऊजला कटोरी असू दे, तुमचा 4 टक्स असू दे किंवा प्रिन्सेस कट असू दे, टक्स किती घ्यायचा याचा प्रश्न आता पडला नाही पाहिजे तुम्हाला, कारण मी सांगितलं टक्स कितीचा घ्यायचा. कंबर आणि फुल बस्टचं जेवढं अंतर आहे दोघांमध्ये त्या अंतरात आपल्याला टक्स बसवायचा आहे, म्हणजे परफेक्ट तुमचा खोलगटपणा येणार आहे कटोरीला, 4 टक्सला. 4 टक्सचे ब्लाऊज बघा गावाकडे शिवतात एकदम चपटे बसलेले असतात, का बरं? त्यांना अर्धा अर्धा इंचाचे टक्स देतात, अर्धा इंचाचा टक्स आपला चपटाच होणार आहे. जेवढं कंबर आणि छातीमध्ये जेवढं अंतर पडलंय तेवढा टक्स जर असेल तर परफेक्ट तुमचा ब्लाऊज खोलगट छान छातीमध्ये बसणार आहे. तर हा नवीन टॉपिक तुम्हाला कसा वाटला आणि आवडला असेल हा विषय, कारण प्रत्येकाच्या फायद्याचा आहे. प्रत्येकजण आपली मैत्रीण किंवा आपले दादा पण बघत असतात व्हिडिओ, त्यांना हा प्रश्न पडत असेल. तर कधी 1 टक्स ब्लाऊज शिवायला येतो, प्रिन्सेस कट येतो, 4 टक्स असतात, तर त्यामध्ये टक्स कितीचा घ्यायचा, कसा घ्यायचा हे समजत नाही. तर मी त्याची उत्तरं बऱ्यापैकी दिलेली आहेत. तर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की एक लाईक करा आणि मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा, कारण जर तुमचे मित्रमैत्रिणी पण जर या विषयामध्ये जर त्यांना अनुभव नसेल तर त्यांना सुद्धा याची माहिती मिळून जाईल, याच्यासाठी तुम्ही शेअर करा आणि लाईक पण करा व्हिडिओला. आणि अजून काही तुमचे प्रश्न असतील ते मला कमेंटमध्ये नक्की विचारा, आपण त्या प्रश्नांची उत्तरं द्यायचा प्रयत्न करत असतो नेहमी. आणि तुम्हाला तर माहितीच आहे, मी तुमच्यासाठी वेळ काढून रोज डेली व्हिडिओ टाकत असते. बरोबर 12ला 5 बाकी असताना आपला व्हिडिओ येत असतो. कधीतरी जरा कामाचा लोड असेल तेव्हा उशीर होत असतो, तर तेवढं तुम्ही समजून घ्याल, मला माहिती आहे. आणि तुमचं सदैव प्रेम असंच राहू द्या आणि तुम्ही मला सपोर्ट करा, मी तुम्हाला सपोर्ट करत जाईल. बऱ्याच मैत्रिणींच्या कमेंट्स पण येतात आपल्या की ताई मला तुमच्यामुळे गिराईक वाढलं, कस्टमर वाढलं, माझे ब्लाऊज फिटिंगला छान बसायला लागले. तर खूप खूप धन्यवाद, तुमची ही पोचपावती मला मिळते म्हणून. तर कमेंट मात्र नक्की करून सांगा मला तुम्हाला माझे व्हिडिओ कसे वाटतात, तुम्हाला या व्हिडिओचे फायदे होतात की नाही. तर भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत स्वस्थ राहा, मस्त राहा, काळजी घ्या. छान व्हिडिओमध्ये आपलं पुढच्या स्वागत करू आपण. आणि उद्याच्या संक्रांतीसाठी परत एकदा शुभेच्छा. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. Bye bye.